रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे.
या संस्थेमार्फत सातत्यानं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमातला एक सगळ्यात महत्त्वाचा की सभासदांची मुलं 10वीला आणि 12वीला गुणानुक्रमे चांगल्या प्रकारे मार्क मिळवतात, त्या मुलांना सुद्धा प्रेरणा स्फूर्ती मिळवण्यासाठी या संस्थेमार्फत सातत्यानं चांगले कार्यक्रम चालू असतात. त्या कार्यक्रमालाही मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि कर्मवीर अण्णांनी जसं खडतर काम केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये जर आपण शिक्षण संस्था पाहिल्या तर जवळजवळ 438 शाळा त्यांच्या माध्यमातून आज निर्माण झालेली आहे. कर्मवीर अण्णांचं शैक्षणिक काम खूप मोठं आहे. त्यांचा आदर्श ठेवून आपल्या सर्व मंडळींनी कर्मवीर मल्टीस्टेट ही संस्था निर्माण केली आणि ती आज नावारूपाला आलेली आहे. या संस्थेच्या होणाऱ्या सर्व कार्यक्रमांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या संस्थेची भरभराटी सातत्यानं होत राहू दे ही जिनेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.